गुरुमाऊली चंद्रभागा फाउंडेशनतर्फे उर्मिला माने विद्यालय आसगे, आदर्श विद्या मंदिर देवधे हायस्कूल लांजा येथे मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप. रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यामधील गवाणे गावचे सुपुत्र, मुंबई उच्च न्यायालयाचे कर्मचारी, कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा लांजाचे उपाध्यक्ष, ऑल इंडिया हायकोर्ट फेडरेशनचे सदस्य, गुरुमाऊली चंद्रभागा फाउंडेशनचे अध्यक्ष समाजसेवक चंद्रकांत शिवराम करंबळे आणि मुंबई मुलुंड येथे राहणाऱ्या डॉक्टर ज्योत्स्ना गावडे मॅडम, तसेच छत्तीसगड उच्च न्यायालय बेलासपूर कोर्टाच्या सहाय्यक अधिकारी श्रीमती यामिनी पाटणवार मॅडम यांच्या वतीने लांजा येथील उर्मिला माने विद्यालय आसगे येथे वह्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी गुरुमाऊली चंद्रभागा फाउंडेशनचे अध्यक्ष समाजसेवक चंद्रकांत शिवराम करंबळे, उपाध्यक्ष सुभाष धनाजी रामाने, सचिव अमोल मिस्त्री, सदस्य रवींद्र कोटकर, कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा लांजा ग्रामीण शाखेचे अध्यक्ष श्री अनिल कसवले, सचिव श्री मनोज चंदूरकर, आसगे पंचक्रोशी शिक्षण प्रसारक आसगे संस्थेचे उपाध्यक्ष पांडुरंग चौगुले, कार्यवाहक राजाराम चव्हाण, संचालक काशीराम मांडवकर, स्थानिक हितचिंतक कमिटीचे सदस्य विकास मांडवकर, विश्वास मांडवकर, दिलीप दाभोळकर, विनायक शेलार, अनिल कांबळे, कृष्णा भारती, विष्णू मांडवकर, प्रशाळेतील मुख्याध्यापिका साधना बावधनकर व उपस्थित सर्व शिक्षक वृंद, पालकवर्ग, विद्यार्थी विद्यार्थिनी आदी मान्यवर उपस्थित होते. तर गुरुमाऊली चंद्रभागा फाउंडेशनचे अध्यक्ष समाजसेवक चंद्रकांत शिवराम करंबळे आणि मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाचे माजी अधिकारी श्री विनोद फरकाडे, नाशिक मालेगावचे ग्रामस्थ श्री सुरेश पवार यांच्या वतीने लांजा येथील आदर्श विद्या मंदिर देवधे हायस्कूल येथे वह्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी गुरुमाऊली चंद्रभागा फाउंडेशनचे अध्यक्ष समाजसेवक चंद्रकांत शिवराम करंबळे, सचिव अमोल मिस्त्री, सदस्य रवींद्र कोटकर, मुख्याध्यापक श्री सुशांत परशुराम राईन, सहाय्यक शिक्षिका सौ विजया राजेंद्र पाटील, सहाय्यक शिक्षिका श्रीमती अनुजा बाबू कांबळे, सहाय्यक शिक्षिका सौ अवनी नथुराम सावंत, सहाय्यक शिक्षक संपत भिवा करवंदे, दिलीप धोंडू लाड, विजय सोना हरमळे, सेक्रेटरी हरिश्चंद्र शी मनचेकर, अध्यक्ष एकनाथ रघुनाथ सावंत आदी मान्यवर उपस्थित होते. ग्रामीण भागात मुलांसाठी घेतलेल्या या दोन्ही उपक्रमांचे अनेकांनी कौतुक करत गुरुमाऊली चंद्रभागा फाउंडेशनचे चंद्रकांत करंबळे आणि सर्व पदाधिकारी, सदस्य, हितचिंतक आणि या उपक्रमाला मदत करणारे मान्यवर यांना शुभेच्छा दिल्या.